शिर्टीचे ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिर कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रम उत्साहात. वास्तुशांती, धार्मिक विधी, होम हवन, समाज प्रबोधन व्याख्यान संपन्न. शिर्टी तालुका शिरोळ येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराच्या कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी विविध धार्मिक कार्यक्रम, होम हवन, वास्तुशांती, महाप्रसादाचे वाटप, समाज प्रबोधनपर व्याख्यान असे कार्यक्रम पार पडले. मंदिरात दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. या धार्मिक सोहळ्यामुळे गावात चैतन्यदायी व भक्तिमय वातावरणात निर्माण झाले. येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सर्वांच्या सहकार्याने करण्यात आला आहे. श्री भैरेश्वर देवालयाचे काम पूर्णत्वास आले आहे. यामुळे या मंदिराचा कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यास बुधवारपासून उत्साहास प्रारंभ झाला. श्री क्षेत्र आडी येथील श्री दत्त देवस्थान मठाचे प्रमुख परमाधिकार परमपूज्य परमात्मा महाराजांच्या दिव्य सानिध्यात पार पडला. मांगूरचे श्याम भटजी यांच्या उपस्थितीत हा धार्मिक सोहळा होत आहे. श्री भैरेश्वर देवालयाच्या कलशारोहण व वास्तुशांती सोहळ्यानिमित्त दुसऱ्या दिवशी गुरुवारी पहाटे साडेपाच वाजता श्री भैरेश्वरास अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर कलश अभिषेक, गणपती पूजन, पुण्याहवचन, मातृका पूजन, मादी श्राद्ध, ब्रह्मपीठ स्थापना, रुद्रपीठ स्थापना, मुख्य देवता स्थापना, वास्तुपीठ स्थापना, अग्निस्थापना, नवग्रह स्थापना, वास्तुशांती होम हवन असे धार्मिक कलश विधी सवालधारक मानकरी पूज पुजारी व ग्रामस्थांच्या उपस्थित मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. या निमित्ताने दिवसभर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. कलशारोहण वास्तुशांती सोहळ्यानिमित्त सकाळ संध्याकाळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हा धार्मिक सोहळा पार पाडण्यासाठी श्री भैरेश्वर जीर्णोद्धार व कलशारोहण समिती, श्री भैरेश्वर युवक यात्रा कमिटी, ग्रामपंचायत शिर्टी, गावातील सर्व तरुण मंडळे, विविध सहकारी सेवा संस्था, मंदिराचे पुजारी, गुरवबंधू यांच्यासह ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत आहेत. या धार्मिक सोहळ्यानिमित्त भक्तिमय वातावरणाबरोबरच गावात चैतन्य निर्माण झाले आहे.
आंबील जागा द्या, आंबील.
इकडे सांग, निरोप दिला नाही. इकडे पाठवा म्हणून द्या.
खाली बसा, खाली बसा, जोर कमी लागतो, खाली बसा, जोर कमी लागतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.